नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. गुरुचरित्र पारायणाचे 30 नियम. स्वामी समर्थ पुण्यतिथी लवकरच जवळ येत आहे आणि या निमित्ताने सर्व स्वामी भक्त आणि दत्तभक्त गुरुचरित्र पारायण करत असतात. आपल्या जवळच्या स्वामींच्या केंद्रात, मठात गुरुचरित्र पारायण सप्ताहाचे आयोजन केले जाते. स्वामी पुण्यतिथी निमित्ताने गुरुचरित्र पारायण केले जाते. गुरुचरित्र पारायण करताना कोणते नियम पाळावेत याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या दरम्यान गुरुचरित्र पारायण करून आपण पुण्य आपल्या पदरात पाडून घ्यावे. यावर्षी स्वामी पुण्यतिथी ही 26 एप्रिल शनिवार या दिवशी आली आहे आणि या दिवसापर्यंत आपल्याला गुरुचरित्र पारायण कसे करायचे, नियम कोणते पाळायचे हे आपण पाहूया. मनुष्याने ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी कसे आचरण ठेवायला हवे याचे मार्गदर्शन गुरुचरित्रात केले आहे. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे 52 अध्याय असून ओवी संख्या 7491 इतकी आहे. काही ग्रंथात 53 अध्याय दिले आहेत. अनेक ठिकाणी 7 दिवस पारायण केले जाते. गुरुचरित्र सप्ताह केला जातो, तर काही जण 3 दिवसांचे पारायण करतात. गुरुचरित्र सप्ताह केल्यास किती अध्यायांचे वाचन करावे आणि 3 दिवसांचे पारायण असल्यास किती अध्यायांचे वाचन करावे याची माहिती गुरुचरित्र ग्रंथात दिलेली असते. श्री गुरुचरित्र पारायण वाचल्याने आपल्यावरचे सर्व संकटे दूर होतात, आरोग्याच्या तक्रारी दूर होतात, पितृदोष दूर होतो आणि इतर अडचणींवरही मार्ग सापडतो असे सांगितले जाते. परंतु गुरुचरित्र पारायण करण्याआधी काही नियम आवर्जून ध्यानात ठेवणे आणि त्याचे आचरण करणे तितकेच आवश्यक आहे. नेमके काय करावे आणि काय करू नये जाणून घेऊया. श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे? श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी 4 कुत्रे व 1 गाय यांना नैवेद्य अर्पण करावा. 4 कुत्रे म्हणजे 4 वेद होय व 1 गाय म्हणजे दत्तात्रयांची कामधेनू असल्याने हे नियम पाळावा असे सांगितले जाते. पारायण करण्यासाठी लागणारे साहित्य. पारायणापूर्वी फुले, हार, तुळशीपत्र, सुगंधी उदबत्ती, धूप, कलश, विड्याची पाने, नैवेद्यासाठी मिठाई, अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळी, 2 आसने, 1 चौरंग, चौरंगावर पिवळे किंवा भगवे कापड, चौरंगाभोवती व गुरु दत्तात्रयांच्या आसनाभोवती रांगोळी, चौरंगास आंब्याचे तोरण बांधावे. प्रमुख दरवाजावर आंब्याचे तोरण बांधावे. चौरंगाजवळ डाव्या बाजूला समई लावावी. तुम्ही देखील एक स्वामी भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. गुरुचरित्र पारायण ही एक अत्यंत शुभ आणि फलदायी पूजा आहे, जी श्री स्वामी समर्थ महाराज आणि दत्तगुरूंच्या कृपेसाठी केली जाते. या पूजेची मांडणी योग्यरित्या करणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला पूजेचा पूर्ण फळ, पूर्ण लाभ मिळेल. पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरात अथवा जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन एक विडा सुपारी व नारळ ठेवून खडीसाखर ठेवून पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवास प्रार्थना करावी. घरातील वडील मंडळींस नमस्कार करून पारायणाला सुरुवात करावी. वाचन चालू असेपर्यंत समई लागलेली असावी व अगरबत्ती पेटती असावी. प्रथम अथर्वशीर्ष वाचावे. एक माळ गायत्री मंत्र जप, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जप करावा किंवा दत्त मंत्र जप करावा. यानंतर श्री गुरुचरित्र वाचण्यास सुरुवात करावी. पारायणाच्या दिवसात हे नियम लक्षात ठेवावे. 1. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचन बंद ठेवावे. 2. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्यांच्या घरचे अन्न घेऊ नये. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास हरकत नाही. 3. उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही, परंतु आपल्याला पचायला जड जाईल असे अन्न खाऊ नये. अति तिखट पदार्थ, कांदा, लसूण यांचा आहारात समावेश करू नये. 4. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतः खावा व मगच आपण भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेत खंड पडू देऊ नये. शक्यतो जमिनीवर झोपावे, पलंगावर, गादीवर झोपू नये. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये. स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावे, म्हणजेच चामड्याच्या वस्तू या काळात आपल्याला वापरायच्या नाहीये.
श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सत्य, अहिंसा आणि ब्रह्मचर्याचे पालन करावे. 7. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मासिक पाळी आली तर पारायण दुसऱ्यांकडून करून घ्यावे. तसेच सुतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबावर सुतक आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करावे. अर्धवट सोडू नये. वेळोवेळी घरात गोमूत्र शिंपडावे. 8. सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्रनाम वाचावे. 9. वाचन हे नेहमी एका लयीत, शांत व सुस्पष्ट असे असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चार भ्रष्ट होऊ नये. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. 10. वाचन करण्यापूर्वी पहिल्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून सर्व कार्य उरकून उजव्या हातावर पाणी घेऊन संकल्प सोडावा. म्हणजे देवाला आपला हेतू सांगून आपला जो संकल्प असेल तो संकल्प पूर्ण होण्यासाठी मी हे कर्म करत आहे असे सांगून पाणी सोडावे. याला संकल्प म्हणतात. संकल्पाचा उच्चार केल्याशिवाय पारायण करू नये. संकल्प सोडताना उजव्या हातात थोडे पाणी घ्यावे. यात हळद, कुंकू, थोड्याशा अक्षदा, फुलं असेल तर फूल टाकावे. पहिल्यांदा आपले संपूर्ण नाव सांगावे. त्यानंतर तुमचे गोत्र म्हणावे. त्यानंतर तुम्ही हे पारायण कशासाठी करत आहात ती इच्छा तुम्हाला सांगायची आहे आणि मग हे पाणी तुम्हाला ताटामध्ये सोडायचे आहे. हे पाणी, संकल्प सोडलेले पाणी तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये तुम्ही टाकू शकतात. 11. यानंतर कुलदैवत, गुरु, माता, पिता यांचे स्मरण करावे. 12. वाचनासाठी नेहमी पूर्वेकडे तोंड करून किंवा उत्तरेकडे तोंड करून बसावे. तसेच बसण्याची जागा स्वच्छ, शांत आणि पवित्र निवडावी. 13. वाचनासाठी तुम्ही जी जागा किंवा जी वेळ निवडली असेल तीच वेळ, जागा जेवढे दिवस पारायण करायचे आहे तेवढे दिवस असावी. कोणत्याही कारणास्तव त्यात बदल होऊ देऊ नये. म्हणजे तुम्हाला रोज एकाच ठिकाणी बसायचं आहे, ती जागा तुम्हाला बदलायची नाही. 14. श्री दत्तात्रयांची मूर्ती वा प्रतिमा नसल्यास पाटावर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी. श्री दत्तात्रयांना आवाहन करावे.
स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तर तो फोटो ठेवला तरी चालेल. 15. पारायण काळात देवापुढे 7 दिवस अखंड नंददीप तेवत ठेवावा व रोज सुंदर रांगोळी काढावी. 16. देवासाठी एक पाट मोकळा ठेवावा. पारायण काळात साक्षात दत्तगुरू फेरी मारतात अशी दत्तभक्तांची श्रद्धा आहे. यासाठी पाटावर कोरे वस्त्र अंथरून ठेवावे. 17. वाचन मनातल्या मनात न करता मोठ्या आवाजात करायचे आहे. एका लयीत एका सुरात वाचन करावे. 18. रोजचे वाचन झाल्यानंतर गुरुचरित्र पारायण पोथी ही झाकून ठेवावी. स्वच्छ ब्लाऊज पीसने वरतून कपड्याने पोथी झाकून ठेवावी. 19. पारायण काळात त्या दिवसाचे वाचन संपल्यावर रात्री आरती करावी. 12. रात्री देवाच्या सानिध्यात चटईवर झोपावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे, म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात असा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव असल्याचे सांगितले जाते. 22. वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्यांशी बोलू नये. मोबाईलवर फोन जरी आला तरी उचलू नये. 23. सप्ताहाचा प्रारंभ पुष्कळदा शनिवारी करून शुक्रवारी समाप्ती करतात, कारण शुक्रवार हा श्री गुरूंच्या निजानंद गमनाचा दिवस आहे. 24. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर 7व्या दिवशी शक्य असल्यास काही वेळेला 8व्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रयांचे विसर्जन करावे आणि नैवेद्य आरती करून भोजनास सवाष्ण ब्राह्मण सांगून सांगता करावी. महानैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी असावी. 25. वाचनात यांत्रिकपणा नको, म्हणजे फक्त वाचतोय म्हणून वाचू नये. मनोभावे वाचन करावे. एक एक शब्द समजावून घेऊन वाचन करावे. वाचताना कधीही ओवीवर बोट ठेवून वाचू नये. 26. एकदा संकल्प सोडून पारायणाला प्रारंभ केल्यानंतर ते पूर्ण करणेच आवश्यक असते. परंतु मध्ये सोयर किंवा सुतक असल्यास व्यत्यय येतो. अशा वेळी ओळखीच्यांकडून किंवा ब्राह्मणाकडून याचे अपूर्ण राहिलेले वाचन मी पूर्ण करतो असा संकल्प सोडून आपल्या घरातील उर्वरित वाचन पूर्ण करावे. तसेच सोयर किंवा सुतक संपल्यावर घरात गोमूत्र शिंपडून शुद्धी करावी. त्या दिवशी अवतरणिका वाचावी व दत्तमूर्ती किंवा दत्तपादुकांवर अभिषेक करावा. 27. शक्यतो निष्काम मनाने या ग्रंथाचे पालन करावे. इच्छित फळ आपोआप मिळते असा गुरुभक्तांचा अनुभव आहे.
28. दररोज वाचायचे अध्याय तुम्ही निवडलेल्या दिवसांवर अवलंबून असतात. 3 दिवसांच्या पारायणात दररोज 18 अध्याय, 7 दिवसांच्या दररोज 7.57 अध्याय आणि 11 दिवसांमध्ये दररोज 4.82 अध्याय वाचायचे असतात. 29. पारायणाची सुरुवात कोणत्याही दिवशी करता येते, पण शनिवार, गुरुवार किंवा पुष्य नक्षत्र असल्यास शुभ मानले जाते. तुम्ही तुमच्या सोयीनुसार आणि इच्छेनुसार इतर दिवसांनाही पारायण सुरू करू शकतात. 30. वाचनाच्या सुरुवातीला आणि शेवटी श्री गुरुदेव दत्त मंत्राचा जप करावा. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा देखील जप करावा. 31. मांसाहार, मद्यपान, वाईट विचार आणि वाईट वर्तन या सप्ताहात टाळायचं आहे. शक्यतो इतरांचा अपमान करू नये, खोटं बोलू नये, घरात वाद भांडणे घालू नये. 32. पारायणाच्या उद्यापनाच्या दिवशी सुवासिनींना भोजन, गुरुचरित्राची आरती आणि दान धर्म करावा. 33. नैवेद्यात शक्यतो फळे, भाज्या, दूध, दुग्धजन्य पदार्थ, मिठाई आणि पान यांचा समावेश करावा. 34. अतिथींचा आदर आणि सत्कार करावा, तसेच गरजूंना दानधर्म करावे. उद्यापनाच्या दिवशी 5 नैवेद्य बनवायचे असतात. एक नैवेद्य आपल्याला दत्तगुरूंना दाखवायचा आहे, दुसरा नैवेद्य स्वामींसाठी, तिसरा नैवेद्य ग्रंथासाठी, चौथा नैवेद्य आपल्या कुलदेवीला आणि पाचवा नैवेद्य हा गायीसाठी काढायचा असतो. नैवेद्यावर प्रत्येक पदार्थांवर तुळशीपत्र आवर्जून ठेवायचं आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही पुरणपोळी बनवा, वरण भात चपाती भाजी बनवा, घेवड्याची भाजी न विसरता बनवायची आहे. गुरुचरित्र पारायणाला दाखवलेला नैवेद्य आपल्या घरातील सर्व व्यक्तींनी खाल्ला तरी चालतो. ग्रंथापुढे ठेवलेला नैवेद्य गाईला खाऊ घाला किंवा स्वतः खाल्ला तरी चालतो. उद्यापनाच्या दिवशी पूजा संपूर्ण दिवसभर ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उचलायची आहे. उद्यापनाच्या दिवशी नैवेद्य आरती करताना तुम्ही गणपतीची आरती, दत्तगुरूंची आरती, स्वामी समर्थांची आरती, आपल्या कुलदेवीची आरती अशा पद्धतीने तुम्ही आरती करू शकतात. या व्यतिरिक्त तुम्हाला आणखीन आरती घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकतात.
नैवेद्य दाखवल्यानंतर लगेच तो उचलू नये किंवा दिवसभर तसाही ठेवू नये. थोड्या वेळासाठी अर्धा तास तरी नैवेद्य ग्रंथापुढे तसाच ठेवायचा आहे. त्यानंतर तो झाकून ठेवा आणि जेवण करताना नैवेद्य सर्वात अगोदर खाण्यासाठी घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, इतरांना शेअर करा आणि काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.